रेल्वेने प्रवास करताना प्रवाशांना नेहमी सावधान राहण्याचं आवाहन केलं जातं. मात्र अनेक वेळा प्रवासी अशा चुका करतात, ज्यामुळे त्यांचा जीवही जाऊ शकतो. सध्या अशाच एका घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एक मुलगी ट्रेनच्या गेटवर उभी असलेली दिसत आहे. या दरम्यान तिचा पाय घसरला. यापुढे जे काही घडलं ते काळजाचा ठोका चुकवणारं होतं. हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये तरुणीचा जीव थोडक्यात वाचल्याचं दिसतं. या व्हिडिओवर लोक वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. अनेक वापरकर्त्यांनी हे अतिशय भयानक असल्याचं म्हटलं आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये काही लोक ट्रेनच्या दरवाजामध्ये उभा राहून प्रवास करताना दिसत आहेत. यामध्ये एका मुलीचाही समावेश आहे. दरम्यान अचानक मुलगी डोकं वाकून स्टंट करण्याचा प्रयत्न करते. मात्र तोपर्यंत बाजूच्या ट्रॅकवर दुसरी ट्रेन येते. या सगळ्या गोंधळात मुलीचा हात सुटतो आणि ती ट्रेनमधून खाली पडू लागते. मात्र तिथे उपस्थित असलेल्या लोकांनी मदत केल्यामुळे तिचा जीव वाचतो. हा व्हिडिओ FAFO TV नावाच्या हँडलवरून सोशल मीडियावर शेअर करण्यात आला आहे.